घटना आहे एका सॉफ्टवेअर इंजिनियरची, राहुलची. गिरणारे नाशिक जिल्ह्याच्या कृषीमध्ये विसावलेले एक मध्यमवर्गीय गाव. त्यातलाच एक राहुल गणपत थेटे. राहुलचे आई वडील शेतीकाम करायचे. त्यांचं तीन खोल्यांचं कौलारू घर, परंतु इतकं सुखी आणि आनंदी कुटुंब होतं. वडिलांचे नाव गणपत तर आईचे नाव सरिता होते. राहुलला लहानपणापासूनच अभ्यासाची आवड होती. त्याचा नेहमी शाळेमध्ये एक नंबर यायचा. आई वडिलांना त्याचा भरपूर अभिमान देखील वाटायचा. गावातील प्राथमिक शिक्षण त्याने गावातच पूर्ण केलं. नंतर पुण्याला इंजिनिअरिंगसाठी ॲडमिशन घेतलं. त्यानंतर त्याचं इंजिनिअरिंग पूर्ण झाल्यानंतर त्याला एका I T कंपनीमध्ये मोठा जॉब लागला. सर्व घर आनंदाने फुलून गेलं होतं. आईला आनंदाचे वा अश्रू थांबवत नव्हते. त्याच त्यानंतर त्याचं व्यवस्थित सर्व सोयीला लागल्यानंतर त्याच घरच्यांनी लग्न करण्याचं ठरवलं आणि पल्लवी नंदन हरक डभुरगावची, सुशिक्षित, दिसायला सुंदर, तिच्यासोबत राहुलचं लग्न झालं. राहुल खूप खुश होता. त्याने पत्नीसाठी मंगळसूत्र, मोबाईल आणि नाशिकमध्ये एक फ्लॅटसुद्धा घेतला. सुरुवातीचे सहा महिने अगदी सुरळीत गेले, परंतु नंतर सर्व वातावरण बदलत गेलं. पल्लवी नुसती मोबाईलमध्ये गुंतलेली असायची. राहुलसोबत वेळ देत नसायची, त्याच्यासोबत बोलत नसायची. घरात सासूबाईंना कामं सांगायची, काम करत नसायची, त्यांना उलट उत्तरं द्यायची. घरातील सर्व वातावरण चिघळत जायला लागलं होतं. ती आपल्या माहेरच्यांना फोन करून सांगायची की राहुल मला मारतो, मला त्रास देतो आणि रडत रडत घराच्या बाहेर जायची. राहुल या सर्व गोष्टी सहन करत होता, परंतु त्याने सर्व गोष्टी मोबाईलमध्ये रेकॉर्ड केलेल्या होत्या. तो पोलिसां पोलीस स्टेशनमध्ये जायला घाबरायचा. त्याला वाटायचं की आपलंच नातं आहे हा, आपण जर पोलीस स्टेशनमध्ये गेलो तर लोक आपल्याला नाव ठेवतील. याच भीतीने तो घरी सर्व गोष्टी सहन करत राहिला. तो शांत असायचा, ऑफिसमध्ये देखील आणि घरामध्ये देखील. एक दिवस आईने विचारले की काय झालं बाळा? त्यावरती राहुल फक्त हसून उत्तर द्यायचा, काहीच झालं नाही आई, असं बोलला. एक दिवस पल्लवी आणि राहुल दिवसभर यांच्यामध्ये वाद सुरू होता. कारण होतं ते फक्त राहुलने आईच्या मेडिकलसाठी पैसे काढलेले होते आणि ते पल्लवीला पटत नव्हतं. आईला इतके पैसे खर्च करायची गरज आहे का? त्यावरती राहुलने उत्तर दिलं की माझी आई आहे. त्यानंतर पल्लवीने ओरडून जोरात उत्तर दिलं आणि त्याला बोलून देखील दाखवलं की समजा तूच जर मरून गेला तर सर्व सुरळीत होईल. त्यानंतर राहुल ऑफिसमधून घरी आला आणि डायरेक्ट आपल्या रूममध्ये वरती गेला. आईने विचारलं, चहा आणू का? त्यावरती राहुलने उत्तर दिलं, नकोय.
आणि त्याने दरवाजा बंद केला. खूप वेळ झाला वरतून काही हालचाल किंवा आवाज आला नाही म्हणून आई वरती बघायला गेली तर दरवाजा आतून बंद होता. आईने शेजारच्यांची मदत घेऊन दरवाजा तोडला तर समोर राहुलने स्वतःला गळफास लावून घेतलेला होता. आईने हे सर्व दृश्य बघितल्यानंतर तिच्या पायाखालची माती सरकली. परंतु त्याने त्या रूममध्ये एक चिठ्ठी लिहून ठेवलेली होती. त्यात लिहिलेलं होतं, आई मला माफ कर, मी खूप प्रयत्न केला ग, परंतु या नात्यामध्ये मला श्वास घ्यायला नाही जमत आहे. पल्लवीचे वडील, पल्लवी, तिचा भाऊ, मावस मामा आणि मामी या सर्वांनी मिळून मला आतून संपवलंय. मात्र तू खंबीर राहा, मी तुझ्या पदरात दुःख टाकलं. आई मला माफ कर. त्यानंतर सरिता थेटे यांनी या सर्वांबद्दल गुन्हा दाखल केला आणि त्यांना शिक्षा देखील ठर ठोठावण्यात आली. या स समाजात असंख्य पुरुष असे आहेत राहुलसारखेच, जे की छळ सहन करतात, त्रास सहन करतात. आपण या घटनेतून काय शिकावं? मानसिक छळ, दुःख, त्रास हे फक्त स्त्रियांनाच असतात का? तर पुरुषांना देखील असतात. समाजाने पुरुषांच्या वेदनेला गंभीरतेने घ्यायला हवे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं हे आम्हाला खाली कमेंट्स करून नक्की कळवा आणि अशाच कथागोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब देखील करा.